श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर यंदा म्हणजेच 2025मध्ये पितृपक्ष हा कधी सुरू होणार आहे? पितृपक्षात आपल्याला या चुका चुकूनही अजिबात करायच्या नाहीत, नाहीतर प्रखर पितृदोष आपल्या मागे लागत असतो. पितृपक्षात कोणते नियम पाळले पाहिजेत याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. तर बघा, यंदा पितृपक्षाची सुरुवात ही 7 सप्टेंबरपासून होत आहे. रविवारी 7 सप्टेंबर आहे आणि या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात होणार आहे. आणि हे पितृपक्ष बघा म्हणजे 15 दिवस चालत असतात, म्हणजे पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत हे पितृपक्ष चालू असतो. आणि या पितृपक्षात आपल्याला काही चुका करायच्या नाहीत, त्यासोबतच काही नियम देखील पाळायचे आहेत. तर बघा, पितृपक्षामध्ये आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाहीत? तर पितृपक्ष जो आहे तर तो आपल्या पितरांना समर्पित असतो. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांची सेवा करत असतो, त्यांच्या नावानं अन्नदान करत असतो. त्यासोबतच बघा, आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण या पितृपक्षामध्ये काही सेवासुद्धा करत असतो. आपण जर या पितृपक्षामध्ये त्यांची सेवा केली तर त्यांचे विशेष आशीर्वाद जे आहेत तर ते आपल्याला प्राप्त होत असतात. असं म्हटलं जातं की या पितृपक्षात आपले पितृ जे आहेत तर ते पृथ्वी तलावरती भ्रमण करत असतात आणि आपण त्यांच्यासाठी काही सेवा करतो की नाही ते बघत असतात. म्हणून आपण आवर्जून पितृपक्षात त्यांची सेवा करायची आहे, त्यांच्या नावानं अन्नदान करायचं आहे. त्यासोबतच आपल्या बघा काही भागांमध्ये आपल्या घरामध्ये पितृ जे आहेत तर ते जेवू घातले जातात, अशी देखील परंपरा आपल्याकडे पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर आपल्याला बघा पितृपक्षामध्ये कोणत्या चुका करायच्या नाहीत? तर आपल्याला पितृपक्षामध्ये मांसाहार, त्यासोबतच बघा आपल्याला कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. आपल्याला कोबीची भाजी, त्यासोबतच भात हे जे पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा आपल्याला खायचे नाहीत. त्याचबरोबर बघा पितृपक्षामध्ये आपल्याला केस जे आहेत तर ते अजिबात चुकूनही कापायचे नाहीत. त्यानंतर बघा पितृपक्षामध्ये आपल्याला ज्या दिवशी पण आपले पितृ म्हणजे आपण जेवू घालतो तर त्या दिवशी आपल्याला आवर्जून अन्नदान करायचं आहे. पितृपक्ष हा आपल्या पितरांना समर्पित असतो. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी आपल्या घरामध्ये एखादा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, असे काही नियम जे आहेत तर ते पितृपक्षामध्ये पाळले जातात. त्यामुळे पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला लागत असतात. आपल्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर तो देखील नष्ट व्हायला मदत होत असते. त्यामुळे असे काही जे नियम आहेत तर ते आवर्जून नक्की पाळा. पितृपक्षामध्ये तुम्हाला बघा, तांदळापासून बनलेला कोणताही पदार्थ हा जो आहे तर तो खायचा नाही. कोणत्याही प्रकारचा मांसाहार हा जो आपल्याला आहे तर तो खायचा पाळायचा आहे. त्यासोबतच तामसी पदार्थांचं सेवन देखील या पितृपक्षामध्ये केलं जात नाही. त्यामुळे कांदा, लसूण, वांग या प्रकारचे तामसी पदार्थसुद्धा तुम्ही या पितृपक्षामध्ये खाण्याचं जे आहे तर ते टाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.